झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक. हाँ फिरोज भाई, अरे हाँ फिरोज भाई पहुंच जाऊंगा मैं. हाँ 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 पहुंच जाऊंगा पहुंच जाऊंगा. Thank you thank you thank you Firoz भाई, thank you thank you very much. हां, तर कोणाचा कॉल आला होता मित्रांनो? तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव शैलेंद्र कोरकांते आणि मी तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Mi Kalakaar. आणि आज आम्ही सुरुवात करतोय व्लॉग नंबर नऊचा. तर आजचा व्लॉग थोडा स्पेशल आहे का? कारण फिरोजभाईंचा मला कॉल आला. फिरोजभाई बेसिकली कोण आहे? मी जेव्हा माझा व्लॉगचं करिअर स्टार्ट केला, म्हणजे माझा व्लॉग नंबर दोन, जेव्हा मी अक्कलकोटला जाणार होतो, माझा व्लॉग नंबर दोन तुम्ही जर बघणार तर माझा अक्कलकोटचा व्लॉगमध्ये फिरोजभाई तुम्हाला दिसणार. तर फिरोजभाई कोण आहे तुम्हाला दाखवतो.
आम्ही तुमच्यासारखे ब्लॉगर नाहीत, पण आम्हाला तुमच्यासारख्या लोकांना अप्रिशिएट करायला खूप बरं वाटतंय.
हा घ्या.
आणि मी पण असं तुमच्यासारखे जे आहेत हार्ड स्ट्रगल वर्किंग करणारे लोक, त्यांच्यासाठी खूप म्हणजे ब्लेसेस आहे माझा का तुम्ही अजून मोठे व्हा आणि आमच्यासारख्या लोकांना जे आमचे तुम्हाला बघून आम्हाला पण काय शिकायला भेटतायत. आणि आम्ही पण म्हणजे असा विचार करतायत का तुम्हाला बघून बघून आम्ही पण आमचे जे स्वप्न राहिलेले आहेत त्याच्यासाठी आम्ही पण काय करू.
हां, तर हे आहे फिरोजभाई. तर फिरोजभाई बेसिकली त्यांच्या मंडळातर्फे मला इन्व्हिटेशन दिलं त्यांनी. तर फिरोजभाईचं असं म्हणणं आहे की त्यांचं जे मंडळ आहे डॉकयार्ड रोडमध्ये श्री गणेश मंडळ, डिलेमा स्ट्रीटचा राजा, तर तिथून मला इन्व्हिटेशन आलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की तिथे एट्टी पर्सेंट ऑफ लोक जे आहेत ते हिंदू मुस्लिम मिक्स राहतात तिकडे, तरी पण तरी पण ते लोक गणेश चतुर्थी साजरा करतात. आणि हे जरा युनिक पॉईंट वाटलं मला, म्हणजे आहे भरपूर लोक करतात पण हे जरासा मला पण बघायला आवडेल. आणि हा एक नवीन टॉपिक आहे. तर आज संध्याकाळी जाऊ, बघू. फिरोजभाईने मला welcome केलेलं आहे, बघू तिकडे कसं काय, तिकडे सत्यनारायणाची पूजा आहे, प्लस तिकडे गणपती दर्शन पण भेटणार. तर ब्लॉगची सुरुवात करू. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्दी भरपूर झाली आहे, चला लवकर काम संपू, संध्याकाळी पोहोचाय टायमावर. तर मित्रांनो आता जस्ट ऑफिसमधून निघतोय, वाजलेले आहे पावणे सात. ॲक्च्युली मी let झालो आणि फिरोजभाईला बोललो की मला थोडा लेट होणार आहे. ॲक्च्युली थोडं काम आलं, काय करू, आणि सर्दी पण एवढी झाली आहे ना, हे बघा डोकं दुखतंय माझं. पण ठीक आहे, आपण गणपती बाप्पा दर्शनाला चाललो आहे, तिकडे सर्दी सगळं ठीक होईल. तर आपण जातो डायरेक्ट आपण डॉकयार्डला पोचून तिकडे तुम्हाला दाखवतो दर्शन गणपती बाप्पाचा.
मी इतका खुश होतो ना मित्रांनो, तुम्हाला काय सांगू. म्हणजे यार फर्स्ट टाईम कोणत्या तरी मंडळातर्फे मला इन्व्हिटेशन भेटलं आहे आणि हे नशीबच म्हणायचं. म्हणजे मी व्लॉगिंग जस्ट स्टार्ट केलं होतं व्लॉग नंबर दोनमध्ये, म्हणजे अक्कलकोटला जाताना मला फिरोजभाई भेटले. त्यांना माझा स्वभाव आवडला, त्यांनी इतका विश्वास दाखवला माझ्यावर, त्यांनी डायरेक्ट मला त्यांच्या मंडळातर्फे इन्व्हिटेशन दिलं. आणि मी पण त्यांना विचारलं, अरे दादा तुम्ही हे का करता? ते म्हणाले की नाही, तू मनापासून मेहनत करतोय ना, मग काहीतरी भेटलं पाहिजे. आणि हे मी सांगतो ना, आपण फक्त निमित्त आहोत यार. ऊपर वाला सबका ध्यान देता है, लोगों को मिलाता है, उनके सपने पूरे करने के लिए किसी न किसी को मदद के लिए भेज देता है. तो फिरोज भाई तुम एक फरिश्ता हो भाई. Thank you very much, thank you, आपने मुझे बुलाया, thank you.
तर फायनली फिरोज भाई भेटलेले आहेत. क्या बात है यार
हाय, कैसे हैं?
भाई, हम लोग तो एकदम मस्त है, एकदम पहली बार मिले और दोस्ती अपनी इतनी अच्छी हो गई, आज पहली बार आपको मिलने हुआ है मैं इधर.
मेरे को भी बहुत खुशी हुई आपको देख के आने के बाद में, ऐसा लगा, बहुत अच्छा लगा आप आए. मेरे एक बुलावे पे मेरे भाई आ गए मेरे को बुलने को, ये मेरी भी खुशी.
का काय आहे स्पेशल, काय आपल्या मंडळ स्पेशल काय?
आज अपने मंडप में आ, अपना सत्यनारायण की पूजा है, इसीलिए मैं आज भाई को स्पेशल खास वो बुलाया हूँ, क्योंकि भाई के साथ मिलके मुझे इतना अच्छा लगा ना कि मेरे को ऐसा लगा कि मेरे भाई को एक बार सत्यनारायण की पूजा में बुलाना है और मैं चाहता हूँ कि भाई का अपना यूट्यूब और बड़ा हो जावे.
यार आता आता स्टार्ट केलं म्हणजे देवांची कृपा, मैत्री पण झाली आणि चांगला इंटेन्शन आहे त्यांचा. तर चलो गणपती बाप्पा दर्शन लेते.
फिरोजभाईच्या बाईकवरच आम्ही निघालो मंडळाकडे. श्री गणेश मित्र मंडळ, डिलेमा स्ट्रीटचा राजा, लगभग एक दोन किलोमीटरच्या अंतरावरच आहे फ्रॉम डॉकयार्ड स्टेशन. आणि मित्रांनो मनात ना माझ्यात थोडं थोडं नर्वसनेस पण आहे. म्हणजे कसं आहे म्हणजे यार मी इतका एक्सपिरियन्स ब्लॉगर नाही आहे यार, मी कसा लोकांना एंटरटेन करणार, मी कसं काय शूट करणार, मग काय होणार, मला काहीच एक्सपिरियन्स नाही, म्हणजे खूप मनात प्रश्न आहे. मग फायनली मी तिकडे पोचलो. मग माझा इंट्रोडक्शन फिरोजभाईने स्टार्ट केला आणि मला welcome केला एकदम स्पेशल स्टाईलने.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
इतकं प्रेमळ welcome ना माझ्या लाईफमध्ये फर्स्ट टाईम कोणतरी welcome केलं आहे मला. हे बघा, डिलेमा स्ट्रीटचा राजा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, श्री गणेश मित्र मंडळाचा राजा. काय जबरदस्त मूर्ती आहे यार, जबरदस्त. म्हणजे डेकोरेशन पण खूप छान, खूप मस्त आहे.
हे डोंबिवली तुम्ही दिवा,
पूजन करावे असं आहे.
दिवा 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 दिवा
डोंबिवली बोलतो तुम्ही पण दिवा.
त्याचे असताय मनुष्य सर्व कृतात करून दिल्याप्रमाणे त्याचा हा प्रकार सर्व उत्तरा सांगून वृद्ध ब्राह्मणाचे तो ध्यान केलेले सत्यनारायण
हे मोठी भाभी आणि नणंद नणंद हा हा आणि ही आमची सख्खी बहिणी, सख्खी बहिणी.
लाडकी बहीण
तो.
वृत्त झाले. हे श्रवण करता तुझ्या निश्चय केला की हरिओम या चिंतेने गौरी लागले प्रक्रिया झाली नामसंध्या करून विशेष मला हित बाकी म्हणजे
एक दो खास खास
त्या ब्राह्मणाची ऐका अवलोकन करून होतो सत्यलोकासमोर गेली आणि या ब्राह्मण सर्व ऐश्वर्य प्राप्त होऊन सौख्याची प्राप्त झाली.
हाँ, अभी सबका इंट्रोडक्शन करा. ये मेरी बड़ी बहन मंजूषा बहन, अर्चना, ये मेरी लाड़की भाभी, अरे हमारी सबसे बड़ी भाभी, अरे हमारी बहन राखी, और ये मेरी बहन
घोडेपती असो.
कुठे आलोय मी यार, म्हणजे यार इतकं एकमेकांसाठी प्रेम आदर, माय गॉड. मी सिरियसली त्यांना मनापासून thanks केलं की त्यांनी मला इन्व्हाइट केलं, त्यांनी मला इतका आदर दिला. काय बोलू, म्हणजे मन माझा इतकं खुश झालं. मला असं वाटलं हे देवाच्या कृपाने माझ्या नशिबात होतं यार. मग मला फिरोजभाईची मुलं भेटली. फिरोजभाईंना एक गोड मुलगी आहे, छोटी, सगळ्यात छोटी. मग स- दुसरा नंबर हा बघा राईटला आहे आणि मग दुसरा तो मोठा मुलगा बघा स्माईल करतोय ना तो. फिरोजभाई इतके चांगले आहेत ना, त्यांनी त्यांच्या मुलामध्ये पण इतके चांगले संस्कार दिलेत ना. त्यांचा मी छोटासा बाईट घेतला आहे आणि ते बाईट मला इतकं इमोशनल करून गेलं आहे ना, तुम्ही स्वतः बघा मित्रांनो.
तर मित्रांनो, हे फिरोजभाई आणि ही त्यांची तीन मुलं. ही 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 खू- मला ही जोक खूप आवडली, हिला घेऊन या घरी हा. ठीक आहे. तर ॲक्च्युली कसं आहे ना, मला खूप आवडली फॅमिली, खूप गोड फॅमिली आहे. आणि यांचा म्हणजे हा यांचा मोठा मुलगा, तर अं, यांचं नाव
नमो भगवते वासुदेवाय.
मैं माझा नाम मोइनुद्दीन.
नहीं, आप हिंदी बोल सकते,
श्री
मैं दस मैं दस
मराठी को चलेगा चलेगा.
सत्यनारायणाय कर्णाय सपरिवारे नमः.
मैं दसवीं में पढ़ता हूँ.
ओके ओके, आपका नाम क्या बेटा?
मैं मेरा नाम मोइनुद्दीन है.
नमो भगवते वासुदेवाय.
मेरा नाम फैजुद्दीन है, मैं सेवेंथ में हूँ.
श्री सत्यनारायणाय कर्णाय
थोड़ा जोर से बोला.
Aiza.
सपरिवारे नमः.
My name is Aiza. I am I
I am in first year, first class.
आया.
I am first class.
Namo Namo भगवते
First class.
okay, तो इनको तो जानते हो आप.
वासुदेवाय. श्री सत्यनारायणाय कर्णाय सपरिवारे नमः.
तो मोहित, मैं आपसे पूछना था कि आपके फादर से मैं जितने बार मिला हूँ तो मेरे को इतना रियलाइज है कि आपके फादर बहुत ज़्यादा मेहनती है. आपका क्या बोलना है?
वो वो मेरा ये कहना है कि मेरा फ- मेरे अब्बा जो है बहुत हार्ड वर्क है. मैं वो हमारे लिए जो करते हैं ना, हम लोग को पता नहीं हम लोग फ्यूचर में उनका ऐसा मतलब चुका पाएंगे क्या नहीं. हम कहना ये चाहते हैं कि हमारा जो फादर है ना, हम लोग के लिए हीरो टाइप है, मतलब रियल लाइफ हीरो है.
अरे आपके फादर हीरो है ऑलरेडी.
मतलब उनके लिए कहना चाहे ना तो वो हमको खुश करने के लिए बहुत काम करते हैं, मतलब बहुत काम करते हैं.
मेरा बड़ा लड़का बहुत ज्यादा प्यार करता है, मेरे तीनों बच्चे में से बहुत प्यार करते हैं, पूरी पूरी फैमिली.
अरे आपको प्यार करता है फिरोज भाई, आपको प्यार करता है वो बहुत ज्यादा. अरे आप, अरे एक मिनट रुको, अरे बापरे, नजर नहीं लगनी चाहिए.
<laughs> रो मत पागल.
गणपती बाप्पा या फॅमिलीला सुखी ठेव, स्वामी या फॅमिलीला सुखी ठेव. माझे माझे खूप मनापासून शुभेच्छा आहे तुम्हाला बेटा.
Thank you thank you.
आप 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 बताइए,
नमो भगवते वासुदेवाय. श्री सत्यनारायणाय
बोलो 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 बोलो, मम्मी के बारे में बोलो, मम्मी के बारे में.
बोल जो भी है मम्मी डैडी के बारे में जो बोलना है बोल,
सहपरिवाराय नमः.
मेरी अम्मी जो है मतलब
जोर से बोल.
कर्पूरार्तिच दीपं समर्पयामि.
बहुत अच्छे हैं, वो हम हम लोग को हमेशा सपोर्ट करते हैं।
कर्पूरगौरं संसारसारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवभवानी नमामि.
मेरी अम्मी नहीं, मेरे अब्बा भी हैं, दोनों हम लोग को बहुत सपोर्ट करते हैं। जैसे पढ़ाई हो गई, वो हम लोग को बहुत हेल्प करते हैं हर चीज़ के लिए।
कर्पूरदीपमनोहरेण सुवर्णपात्रं गौरं
मतलब अभी तू मत रोना बाबा.
नहीं, मैं नहीं रहा।
ए साइदा, आप बताइए, सबसे ज्यादा प्यार कौन करता है, मम्मी की पप्पा?
स्ट्रांग बॉय है वो. आयजा
हम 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 मुझे हम तीनों बहन भाइयों को दोनों मम्मी पापा प्यार करते हैं।
सर्वांनी लवकरात लवकर मंडपात हजर राहावे. आरती चालू होत आहे. कृपया करून
और
किसी में भी फर्क नहीं, ना मुझे में फर्क है ना मेरे भाई लोग में फर्क है।
सर्वांनी मंडपात हजर राहावे.
मैं अपने भाई लोग से बहुत ज़्यादा प्यार करती हूँ। और जो मेरे अब्बा है, जो जो मेरे
ये अपने भाई की बहन है.
श्री सत्यनारायणाय सायनाय सपरिवाराय नमः.
अब्बा है वो बहुत ही मेहनत वाले हैं। वो हमारे लिए रोजी रोटी लाते हैं कैसे भी कैसे करके।
कर्पूरार्तिच दीपं समर्पयामि.
अरे बेटा बेटा तेरा तेरा पैर कहाँ है, मैं छूना चाहता हूँ बेटा. अरे बाप रे,
नर्वे मुरली प्रेम
अरे यार आप आप बहुत बहुत नसीब वाले हो यार.
Thank you Shailendra दादा आपका आने के लिए आपका बहुत बहुत धन्यवाद जो आप हमारी फैमिली को, हमारे मंडल को टाइम दिए.
मैं तो बोलता हूँ, नहीं नहीं मैं सच्ची में
ये हमारा गणेश मित्र मंडल है.
नहीं नहीं ये सब नहीं चाहिए मुझे.
<laughs>
आपके बच्चों ने इतना अच्छा अच्छा बोला यार, आपका बच्चों के लिए क्या सपना है मुझे बताओ.
ये उनका प्यार है, ये उनका प्यार है. वो मेरा स्ट्रगल देखते हैं, वो रात दिन का मेरा स्ट्रगल देखते हैं कि हम लोग कैसा स्ट्रगल करते हैं रात दिन का.
खाली का
और उन लोग का प्यार है जो मेरे लिए, उन लोग को मुझको बहुत खुशी है कि मेरे बच्चे मेरे से इतना प्यार करते हैं.
चंदनाची ओटी कुमकुम केशराय, हिरे जनिता मुकुटा शोभतो बोराय, झुंझुनते तोरे चरणी गुरुयाय.
मेरी पूरी फैमिली, मेरे फ्रेंड्स, मेरे सारे दोस्त मुझे बहुत लाइक करते हैं.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मानव कामना पूर्ती.
लेकिन फिरोज भाई मैं बोलना चाहूंगा, आप बहुत लकी हो, वो अभी भी रो ही रहे. <laughs> अरे अभी भी रो ही रहे, आप बहुत लकी हो.
जय देव जय देव रत्नाकर लंबोदर पीतांबर फणीवर पद्मवर्णा, सर्व तुंडनयनाय, दात्रामाताय वटपाही सगणाय, संकष्टे पावावे निर्माणे रक्षालु
मैं आपको बोलना चाहूंगा सच में, मेरे फादर अभी नहीं है, मैं बोल नहीं पाया मेरे फादर को, लेकिन आप बोल पा रहे हो. मैं मेरे फादर से बहुत प्यार करता हूँ और अभी भी बहुत प्यार करता रहूंगा.
मैं भी
सुरवर
हाँ
बहुत प्यार करता हूँ
बंदनाय.
भगवान आपके फादर जो देख
मैं अपने फादर.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती,
रहे हैं, ये खुशी उनको भी मिलेगी जो आप इतना अच्छा
हम लोग भी लकी है कि
दर्शन मात्रे
काम कर रहे हैं.
हम लोग को अब्बा।
मानव कामना पूर्ती.
काय मग झाले ना इमोशनल तुम्ही? <laughs> माझी पण सेम अवस्था होती मित्रांनो. चला मग आता आरतीला सुरुवात करू.
सत्यनारायण देवाय. पंचारती वायो पंचारती वायो, श्रीपद तुझ भगते भावा.
मित्रांनो मी हे काय बघतोय, हे जे व्हाईट ड्रेसमध्ये आहेत ना ते फिरोजभाईची सगळ्यात लहान बहीण आहे. फिरोजभाईची अख्खी फॅमिली म्हणजे मी काय बोलू, हिंदू मुसलमान मिळून एकत्र मिळून गणपती बाप्पाची पूजा करतायत. आणि हे मी माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा बघतोय, पहिल्यांदा, फर्स्ट टाइम.
हे आपला भारत आहे, ये रिअल इंडिया आहे दोस्तो. हे गणराया दे वरदान, अखंड राहो हिंदुस्तान.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. रघुनायका गणेशाचा जय जय रघुवीर समर्थ.
तर हे आहेत फिरोजभाईंची वाईफ. ते गणपती बाप्पाचा शिरा प्रसाद पॅकेटमध्ये पॅक करतायत सगळ्यांना देण्यासाठी. हे मंडळाचे कार्यकर्ता, ह्यांचं नाव आहे सुमित जाधव. तर ते त्यांनी मला ओळखलं आणि ते मला सांगत होते त्यांनी अक्कलकोटचा तो ब्लॉग पाहिला होता आणि ते मला तेच सांगत होते त्याच्याबद्दल.
सबस्क्राईब करा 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 करा.
दादा को हार्दिक शुभकामना करो नए ब्लॉग चैनल के लिए उनको.
मस्त वाटला ते मस्त तुमचा तो ब्लॉग वाटला.
आणि
मला तर माहिती नव्हतं, मला भाईनी पाठवलं, बोलले त्यांनी ब्लॉग पाठवला तुम्हाला तो अक्कलकोट.
हा
मग ते त्यांची प्रतिक्रिया सांगत होते की त्यांनी त्या अक्कलकोटचा ब्लॉगमध्ये त्यांनी काय एक्सपिरियन्स केला आणि ते मला सांगत होते मी कशा प्रकारे अक्कलकोट पोचलो आणि फिरोजभाईंचा कसा बाईट घेतला, फिरोजभाईंनी माझी मुलाखत कशी झाली.
जर्नी कंप्लीट केली.
ॲक्च्युली कसं आहे की स्वामींचं कसं आहे की मी दोन तीन महिन्यापासून त्यांना त्यांचा अनुभव येत होता मला.
हम्म.
जसं मला अक्कलकोटला कसं जायचं आणि स्वामी मी ब्लॉग असा काय प्लॅनिंग नव्हतं माझ्याकडे, स्वामींकडे गेलो आणि चालू झालं.
हा. हम्म, हम्म, हम्म. हा.
मी जॉब करतो, थिएटर करतो, मराठी रंगमंच करतो, सिरियल स्टार्ट नाही केला जोपर्यंत, पण ॲक्टिंग शिकतोय. मी असं ठरवलं की यार आपलं जे लहानपण आहे, आपलं जे बालपण आहे मनाचं,
सुमित की बाजू
बरोबर.
ते मारायचं नाही आपल्याला, म्हणून मी करत. आणि ह्यांच्यामुळे पण आज मला चान्स भेटला तुमच्या मंडळ दर्शनासाठी.
नाही नाही, तुम्ही आलात, आम्ही तुमचे आभारी आहोत.
अरे अरे धन्यवाद धन्यवाद.
तुम्ही आमच्या मंडळात तुमचे पायगुण लागले आणि आम्ही श्रीच्या चरणी प्रार्थना करतो की तुमचं हे ब्लॉगिंगचं ॲक्च्युली एक खूप चांगलं काम करताय, लोकांना इन्फॉर्मेशन देताय.
नाही नाही सॉरी सॉरी.
ह्यांनी मला खूप शुभेच्छा दिल्या फ्युचरसाठी, नाटकासाठी आणि ब्लॉगिंगसाठी.
गणपती बाप्पा.
मोरया.
मग मला भेटल्या श्री गणेश मित्र मंडळाचे स्ट्रॉंग लेडीज. बिग बॉसचे खूप मोठे फॅन आहे. मी म्हटलं चला एक बिग बॉसचा तडका होऊन जाऊ दे मित्रांनो.
झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक. भाई बिग बॉस के फॅन आहे तर सब लोग. तर इथे इथे लेडीज लोकांचा आवाज एकदा होऊन जाऊ दे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हे हा डिलिमा स्ट्रीटचे लेडीज, खूप स्ट्रॉंग लेडीज. एक एक करून सगळ्यांचं इंट्रोडक्शन देतो. ताई तुमचं नाव काय? अरे जोरात बोला की, अरे जोरात बोला की. ताई तुमचं नाव काय? हा अक्षता मैकर. भाभी रेशमाजी. ताई तुमचं नाव काय? नेहा. <laughs> काय नाव आहे? स्नेहा सिंग. ताई आपका नाम क्या है?
स्वाती बल्लाळ.
स्वाती वल्लाड. ओके. ताई?
रेवंती तामोरे.
अरे बापरे, निकिता तांबोळी तर ना बाई बाई काय हा प्रकार.
मला तांबोली वाटली. हे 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 अं, ताई तुमचं नाव?
मनीषा बोराडे.
मनीषा बोराडे. ताई तुमचं नाव? एक एक बोला मॅडम, तुमचं नाव? तुमचं राहिलं ना? प्रमिला. जोरात बोला जरा जोरात. आपका नाम?
नम्रता बलाल.
अच्छा, तुमचं नाव?
अर्चना चेनवनकर.
परत चेनवनकर.
चेनवनकर.
बापरे. ताई तुमचं नाव? काय नाही. हा, अरे बा, बल्लाळ फॅमिली पूर्ण जास्त आलेली इकडे. बाप रे. अच्छा, हा आरती बनसोडे. वहिनी तुमचं नाव सांगा.
अदिती जाधव.
परत
Aditi Jadhav.
Okay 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 okay. तर तुमच्या मंडळाबद्दल भरपूर ऐकलंय मी, डिलिमाचा स्ट्रीट बद्दल, तर मला कोणाकडून जाणून घ्यायला आवडेल. ताई तुम्ही बोला जोरात जरा.
नमस्कार. या आमच्या मंडळाची खासियत म्हणजे श्री गणेश मंदिर, श्री गणेश मित्र मंडळ. हे आमचं खासियत सर्व धर्म जात सर्व विसरून सर्व एकत्र येऊन मिळून हा उत्सव साजरा केला जातो. हा अकरा दिवस इथे व्यवस्थित त्याचे प्रोग्राम्स वगैरे आयोजित केले जातात. आज सत्यनारायणाची पूजा आहे, त्याच्यामुळे तुम्ही पण आज आले असते, प्रसादाचा लाभ घेतला असता, खूप आनंद झाला असता. या सर्वांनी सहभोजन करा, पूजेचा लाभ घ्या. बस.
वा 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 वा. लाडकी बहीणचे पैसे आले की नाही? अरे कुणाला आले की नाही? तुम्ही नाही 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 तुम्ही सगळ्या लाडक्या भावाला काय दिलं ना, लाडक्या बहिणीचे पैसे नाही तुम्हाला. आपल्या आपल्या सगळ्या लेडीज लोकांचा परत एक जल्लोष होत आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, डिलिमाचा स्ट्रीटचा राजाचा.
तर स्त्रियांचे प्रतिक्रिया तर झालेत, आता घेऊया डिलिमा स्ट्रीटच्या राजाचे पुरुष मंडळी, त्यांची पण प्रतिक्रिया बघू.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर लेडीज लोकांना झालेल्या आहेत, पुरुषांना जोश पाहिजे भाई, जोश पाहिजे आपल्याला. तर दादा तुझं नाव?
गणपती बाप्पा. अमित जाधव.
अमित जाधव. दादा तुमचं नाव?
पियुष बनसोडे.
जरा जोरात बोलायचं आपल्याला.
फिरोज शेख.
अरे वा वा वा.
चंद्रकांत बल्लाळ.
वा.
शंकर तामोरे.
दादा तुमचं नाव?
याकूब कासमानी.
जोरचं बोले सर.
शकील याकूब कासमानी.
वा वा वा.
सुमित जाधव.
वा. बेटा?
फैजुद्दीन.
अरे वा.
मंगेश बनसोडे अध्यक्ष.
अरे वा.
रमेश चेन्नूर.
दादा तुमचं नाव?
सचिन सोनावणे.
दादा तुमचं नाव?
शेख मोइनुद्दीन.
आदत चेंदवणकर.
ओके. तर तुमच्या मंडळाची एक तुमच्या मंडळाची एक खास म्हणजे खासियत आहे, मला खूप आवडलं तुमचं मंडळ. तुमच्या मंडळासाठी एक जोरदार टाळी वाजवून द्या, जोरदार टाळी. वा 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 वा. तर जाऊया दादांकडे. दादा, तुमच्या मंडळाबद्दल मला काही वैशिष्ट्य तुमचं काय मला सांग.
नमस्कार. अ, तुमचं पहिलं तर हार्दिक स्वागत आहे आमच्या मंडळामध्ये.
अरे वा.
आमच्या मंडळाचं नाव आहे श्री गणेश मित्र मंडळ, मुंबई आंध्रा. आता आंध्रा का बोलतो, कारण हा गणपती स्थापन करणारे आंध्राचे लोक होते, म्हणून मुंबई आणि आंध्रा असं दोघं मिळून मुंबई आंध्रा करून आहे.
अरे वा.
राईट? मंडळाला सिक्स्टी वन इयर्स कंप्लीट झाले आहेत यावर्षी. आणि हे मंडळात आम्ही म्हणजे मंडळ अ, मोठ्यांपासून ते छोट्यांपर्यंत त्यांनी आम्हाला दिलं. मंडळाचे आता सर्वात अ, बोलतो ना ते एक अ, पिंपळाचं झाड असतं, ते एकदम वटवृक्ष असतं, ज्याची मुळं घट्ट असतात, राईट. तर मुळे इकडे आहेत आणि आम्ही तर त्यांच्या फांद्या आहोत. हे आहे चंद्रकांत बल्लाळ, आम्ही त्याला बबन काका बोलतो, राईट. आमचे गाववाले पण आहेत ते. आणि चांगली गोष्ट मंडळाची आपण बोललो ना तर इथे ना सर्व धर्माचे लोक राहतात, हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, जैन, सर्व धर्माचे लोक राहतात आणि सर्व धर्मांनी आम्हाला सपोर्ट करतात. वरून नेपाळवरून पण लोक आहेत आमच्या मंडळामध्ये, तर ते लोक पण आमच्या गणपतीमध्ये येतात. आणि प्लस पॉईंट आहे या मंडळाचा की देणगीदार ही मुस्लिम वर्ग आहे, राईट. आता आपल्याला माहिती आहे की बाहेर काय चाललं आहे, लोकांमध्ये द्वेष पसरवला जातो धर्मांच्या नावावर, राईट. पण इकडे तसं नाही आहे. भाई आम्हाला छोट्यापासून बघतात आहे, राईट. माझे पप्पांचे ते मित्र आहेत, राईट. फिरोज भाई आहे, पप्पू भाई आहे, राईट. हे मंडळाच्या का कार्यकर्तेच आहे. तर हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, राईट, सर्व आम्हाला देणगी देतात. आणि प्लस पॉईंट आहे की सर्व आमच्या कार्यक्रमामध्ये होतात, कारण मंडळ सामाजिक, शैक्षणिक आणि अ, सांस्कृतिक कार्यक्रम द दरवर्षी घडवत असतो. कोविडच्या काळामध्ये पण मंडळांनी बऱ्याच लोकांना आर्थिक मदतही केली आणि अ, मन जे पण झालं कोविडमध्ये खूप दुर्दैवी होतं, पण मंडळांनी खूप चांगलं हे केलं आहे. आणि ही प्रेरणा आम्हाला कुठून दुसऱ्यांकडून नाही भेटत आहे. आमचे जे मंडळाचे आहेत, राईट, जे वट बोलतो ना वटवृक्षाचे झाड आहे, त्यांची मुळं खूप स्ट्रॉंग असतात, ते आमचे बबन काका आणि दिनेश काका.
मला असं वाटतं बबन काका एक बाईट घेतला पाहिजे.
हो, आम्ही बबन काका.
हमारे नेता कैसा हो? कसं मामी?
चला बबन दादा, तुम्ही काहीतरी सांगा मंडळाबद्दल.
आमचं मंडळ आता त्यांनी सांगितलं, तुम्ही माझा भा पुतणे आहे, त्यांनी सांगितलं एकसष्ट वर्ष पूर्ण झालेले आहेत. आता माझं फिफ्टी नाईन चालू आहे, म्हणजे दोन वर्ष अगोदर गणपती बसले आहेत माझ्या आधी. आणि आमचे जे आधारस्तंभ होते पेरुमल पी नारायणा करून होते, इकडे जास्त करून नाईन्टी पर्सेंट आंध्र होते, आंध्रा.
इधर आजा मोहित, इधर आजा. अर्पित इधर है बेटा, इधर आ, इधर आ.
अच्छा,
तेव्हा आम्ही लहान होतो. त्यांनी मग नंतर आमच्या हातामध्ये दिलेला. माझे एक मित्र आहे सहकारी दिनेश कोरगावकर, ते आता डोंबिवलीला राहतात. तर आम्ही त्याच्यानंतर ह्याला जरा थोडा पुढे पुढे घेत आलो.
हाँ हाँ बोलतो बोलतो अर्पित अर्पित
आता आमचं वय झाल्यामुळे आता पुढे आता विनीत विनीत राठोड आहे, विनीत जाधव आहे, सुमित आहे, जे नवीन नवीन जी पोरं आहेत त्यांना बोला आता तुम्ही करा.
हाँ हाँ साहिबा इधर आना, पप्पा को बाजू में साहिबा. तू अर्पित इधर.
आणि आमचे शिवसेनेचे आम नगरसेवक स्थायी समिती अध्यक्ष श्री यशवंत जाधव साहेब यांचा पण आम्हाला पुष्कळ हातभार मिळतो गणपतीमध्ये. आणि बाकी तर इकडे सर्व सर्व धर्माचे आहे आणि आमच्या मै आमच्या घरामध्ये सर्व धर्म समभाव आहे.
अरे वा,
माझ्या घरामध्येच माझी मिसेस मुस्लिम आहे, माझा भाचा मुस्लिम आहे. तर असं म्हणजे आमच्यामध्ये मग कुठे आहेच नाही की हिंदू मुस्लिम करावे करून. तर असं आहे हा चालला मंडळ. आमच्या सु माझ्या तर स्वतःच्या माझ्या परिवाराच्या शुभेच्छा आहे.
क्या बात आहे यार. या सगळ्यांना ना सल्यूट करावंसं वाटतंय, कारण की या सगळ्यांनी ना इंडिया या नावाला जपलंय. बघा, कोणी हिंदू कोणी मुस्लिम नाही, आपण सगळे भारतीय आहोत. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारत माता की, भारत माता की, वंदे.
वंदे.
मित्रांनो, काय सांगू या मंडळाबद्दल यार. पहिले तर ना मी प्रत्येक मेंबरला खूप खूप म्हणजे माझा गर्व आहे, मी खूप प्राऊड करतो या मंडळावर. सेकंडली, या प्रत्येक मेंबरने जे एक्झाम्पल सेट केलं आहे हे म्हणजे हे विचार जर पूर्ण भारतामध्ये जर आलं ना तर जातीवाद भारतामध्ये कधीच नाही होणार. आणि गणपती बाप्पाला पण हेच बोलतो मी, गणपती बाप्पा आम्हाला सगळं काही हवं आहे, पण हे जातीवाद हे जे कोरोनापेक्षा जे बेकार भयंकर आजार आहे हे विचार कोणाच्या पण डोक्यात आले नाही पाहिजे. आपण भारतीय आहोत, आपण एक आहोत आणि सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आपण एक माणूस आहोत, माणूस. जसे या मंडळाची लोकं भारी आहेत ना, तसा गणपतीचा जेवण पण खूप भारी होता मित्रांनो.
हा मित्रांनो, खूप पोटभर जेवलोय मी. फिरोज भाई thank you, सच्ची में thank you, आपने मुझे बुलाया. मतलब मेरे को ऐसा लगा नहीं था कि मैं मैं वो गणपति के दर्शन के लिए मोटिवेट था मैं, लेकिन आपके यहाँ पे लोग क्या है, बच्चा मेरा बच्चा नहीं दिख रहा है, अच्छा मेरा बच्चा नहीं दिख रहा है, मेरा बच्चा आजा, बच्चा पीछे आजा.
हाँ हाँ, ऐसे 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 यार, आप पीछे पीछे थोड़ा उठा गया ऐसा को.
हाँ इसको उठा लेना, उसको उठा लेना.
ऐसा बोलो अंकल को.
हाँ हाय,
हाँ आप भी हाय करो. हाँ तो फिर से
आप आए अंकल, हमारे को बहुत अच्छा लगा, बोलो ऐसा.
आप आए अंकल, हमारे को बहुत अच्छा लगा।
अरे बेटा आप मिले मुझे बहुत अच्छा लगा. हा खूप मस्त फॅमिली आहे, खूप प्रेम दिलं मला या लोकांनी आणि हा प्रेम, हा आदर, हा जो क्षण आहे मी माझ्या लाईफमध्ये कधीच नाही विसरणार. आणि मी आता फिरोज भाई फक्त मित्र नाही, आता माझे भाऊ आहेत. फिरोज भाई मैं आते रहूंगा अभी,
बिल्कुल बिल्कुल, आपका हमेशा welcome है.
और आप लोगों को मेरे घर पे आना है, मेरे घर पे आइए, मेरे बच्चे मेरे बच्चे का कल बर्थडे है, मेरे बच्चे को आशीर्वाद दीजिए, ठीक है.
जरूर जरूर, हमारी तरफ से भाई के बच्चे को बहुत बहुत जन्मदिन की शुभकामनाएं.
हा, चला मित्रांनो, ब्लॉग संपू, पुढचे ब्लॉग येत राहतील. ओके, तर जय हिंद, जय महाराष्ट्र, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
जय महाराष्ट्र. मोरया.
Thanks मित्रांनो हा पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी. आणि जाता आता मला एक गाणं सुचलं यार. तू हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है इंसान बनेगा. चला मित्रांनो, भेटूया परत. जय हिंद, जय महाराष्ट्र.